नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती नियमामध्ये बदल, ज्यामध्ये पेन्शनपासून भत्त्यांपर्यंत पाच बदल. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. दोन हजार पंचवीस हे वर्ष केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचे ठरले आहे. यावर्षी सरकारने निवृत्तीवेतन, पेन्शन आणि भत्त्यांशी संबंधित अनेक प्रमुख नियमांमध्ये सुधारणा केल्या आहेत, ज्याचा थेट परिणाम लाखो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणावर आणि भविष्यावर होईल. सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये आधीच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात दोनदा वाढ केली आहे. ते नवीन युनिफाईड पेन्शन स्कीमचे फायदे देखील देत आहे. या सरकारी निर्णयाचा कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना कसा फायदा होईल ते पाहूया. नंबर एक, नवीन युनिफाईड पेन्शन योजनेची सुरुवात. फायनान्शियल एक्सप्रेसमधील एका वृत्तानुसार सरकारने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एक नवीन युनिफाईड पेन्शन योजना सुरू केली आहे. ही योजना जुनी पेन्शन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एकत्रित करते. यू पी एसमध्ये असलेल्या कर्मचाऱ्याला पंचवीस वर्षे काम केल्यानंतर त्यांच्या शेवटच्या बारा महिन्यांच्या मूळ पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन मिळेल. किमान दहा वर्षे सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना किमान दहा हजार पेन्शन मिळेल आणि हमी मासिक पेन्शन मिळेल. नंबर दोन, निवृत्तीच्या दिवशीच पेन्शन लागू केली जाईल. सरकारने सर्व विभागांना निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या फाईल्स बारा ते पंधरा महिने आधीच तयार करण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून निवृत्तीच्या दिवसापासून पेन्शन लागू करता येईल. पूर्वी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन लागू होण्यास वेळ लागत असे. महागाई भत्ता आणि महागाई सवलत. महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये डी ए आणि डी आरमध्ये दोनदा वाढ केली आहे. जानेवारी ते जून दरम्यान ही वाढ दोन टक्के आणि जुलै ते डिसेंबर दरम्यान तीन टक्के होती. सध्या डी ए अठ्ठावन्न टक्केपर्यंत पोहोचला आहे. याचा थेट फायदा लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मासिक उत्पन्नावर होईल. नंबर चार, आता सेवेच्या लांबीनुसार गणवेश भत्ता दिला जाईल. पूर्वी गणवेश भत्ता वर्षातून एकदा निश्चित रक्कम म्हणून दिला जात होता. जरी कोणी वर्षाच्या मध्यात निवृत्त झाला तरी आता नियम बदलले आहेत. जर एखादा कर्मचारी वर्षाच्या मध्यात निवृत्त झाला तर त्याला सेवेच्या महिन्यांच्या संख्येवर आधारित प्रमाणबद्ध भत्ता मिळेल. याचा अर्थ असा की भत्ता सेवा महिन्यांच्या संख्येच्या प्रमाणात दिला जाईल. नंबर पाच, ग्रॅज्युइटी आणि एकरकमी पेमेंटमध्ये सुधारणा. सरकारने आता ग्रॅज्युइटी आणि एकरकमी पेमेंटसाठीच्या नियमांमध्ये सुधारणा केल्या आहेत. यू पी एस योजनेअंतर्गत दोन्ही फायदे आता एकत्रितपणे उपलब्ध होतील, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी मजबूत आर्थिक सुरक्षा मिळेल. पूर्वी एन पी एस कर्मचाऱ्यांना ही सुविधा उपलब्ध नव्हती, परंतु आता त्यांनाही याचा पूर्ण फायदा होईल.